काठीनं गोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत थोडं गावरान जेवण. त्याच्यामध्ये आहे कांदा, हिरवी मिरची आणि झुणका आणि चटणी आणि पोळी. तर बघा, माझ्या ताटात तर वाढलं आहे गावरान जेवण. तुम्ही कधी येताय गावरान जेवण खायला आणि कधी बनवताय तुम्ही अशी चटणी? अशी चटणी जर तुम्हाला बनवायची असेल ना तर माझ्या यूट्यूबचा व्लॉग बघा, मी केला आहे चटणीसाठी. एक नंबर लागते, बघून तर तोंडाला पाणी येतंय. वाव, त्याच्यावर पळीभरीत पळीभर तेल आणि बघा तुमचं थांबता कशाला आहे, तोडा बाईट हाताने, तोडा चपातीचा तुकडा आणि खा. वाव वाव, एकच नंबर लागतं. चला बघूया मग ही रेसिपी आपण कशी बनवली आहे. तर त्याच्यासाठी सगळं सर्वप्रथम मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्या गव्हाचं पीठ मी चांगलं मळून घेतलं आहे. त्याला छानपैकी मळून घ्यायचं. तुम्ही जेवढं जास्त त्याला सॉफ्ट बनवणार तेवढी तुमची पोळी सॉफ्ट होणार. तर ते बघा, प्रत्येकाचे हात तर मेसी होणारच आहे, कारण की ॲज अ हाऊसवाईफ म्हटलं की होणारच आहे. मग नंतर आपण काय करायचं, ते छानपैकी हे बघा माझा हात किती स्वच्छ झाल्यानंतर एकही घाण नाही आहे माझ्या हाताला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक टिप सांगते की पीठ मळल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं सॉल्ट टाकायचं आणि ऑइल टाकायचं. हे बघा, आणि ते टाकल्यानंतर तुम्ही ते पीठ छानपैकी मळून घ्यायचं. ते मळून झालं तुमचं पीठ, नाव युअर पीठ रेडी पोळ्यांचं. आता मी कॅप्सिकम घेतली आहे, त्यान शिमला मिरची मी घेतली आहे. त्या शिमला मिरचीला आपल्याला छान कट करून घ्यायचं आहे. नेहमी आपण झुणका बनवतो तो सिम्पल बनवतो, पण मी हा जो झुणका बनवणार आहे तो शिमला मिरची टाकून बनवणार आहे, म्हणजे शिमला झुणका बनवणार आहे मी. हे बघा, छानपैकी चॉप करून घ्यायचं आहे त्याला. अरे ते पिझ्झा आणि बर्गर खाण्यापेक्षा थोडं गावठी जेवण खाऊन बघा ना, याच्यात तर खरं सत्व आहे. सगळ्यात हेल्दी जेवण म्हणजे हे जेवण. एकदा ट्राय करा. तुम्ही ट्राय केलं ना तर बघा तुम्ही याचे जबरदस्त फॅन होऊन जाणार. त्यामुळे नक्की ट्राय करा. आपण आता कांदा कापून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण एक कांदा घेतला आहे. तो कांदा छानपैकी बारीक चॉप करून घ्यायचा आहे. कांदा चॉप करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे माहिती का, तुम्हाला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे. लसूण पाकळ्यांना पण तुम्ही छानपैकी बारीक कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पिठलं झुणका एकदम छान होणार. तुम्हाला सांगू, तुम्ही ते पिझ्झा आणि बर्गर खातात ना ते थोडं अवॉइड करा, त्यापेक्षा काहीतरी हेल्दी खा.
जसं हे गावठी जेवण आहे ना, गावठी जेवण तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला नाही तुमच्या गाव गावाकडची आठवण आली ना तर मला तुम्ही बोला. भाकरी पण करू शकली असते मी, बट आता मी सध्या पोळीवरती काम चालवलं आहे, त्यामुळे तुम्ही बघा. आणि काय करायचं माहिती आहे, कांदा साईडला केला आणि आता आपण लसूण पाकळ्या लसूण सोलून घेणार आहोत. आणि लसूण सोलल्यानंतर आपण छानपैकी त्याचं हे करणार आहोत. मी लसूण तो क्रश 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 करते. You know house वाईफला लसूण सोलायचा कंटाळा असा आहे, माझ्यासारख्याच बऱ्याच हाऊसवाईफ असतील, त्यामुळे मी सोलून घेतला आणि नंतर त्याला बारीक त्याचे कट करून घेतले पीसेस. किंवा तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. ठेचून घ्या, कुटून घ्या, ठेचा घ्या. मी इथे हिरवी मिरची नाही वापरली आहे, कारण की मला झुणका थोडा तिखट करायचा होता, त्यामुळे मी लाल मिरची यूज केली आहे. तर लाल लाल मिरची आपण यूज करायची. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे कढीपत्ता यूज करायचा. कढीपत्त्याशिवाय पिठल्याला टेस्ट नाही. जो कढीपत्त्याचा वास येतो ना, त्यामुळे ते पिठलं अगदी एकदम टेस्टी टेस्टी लागतं. आणि आपलं बेसन, तर इथे आपण एक वाटी बेसन घेतलं आहे. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही जास्त बेसन घेऊ शकता. शिमला पण तुम्ही जास्त घेऊ शकतात. आता हे दोन जणांसाठी पुरेसं आहे, त्यामुळे एवढी क्वांटिटी ठीक आहे. चार लोकांचं घ्यायचं असेल तर तुम्ही चार वाट्या बेसन, चार शिमला मिरची असं अशाप्रमाणे घ्या. तर आपण तेल कडकडलं आहे, त्याच्यामध्ये छानपैकी मोहरी टाकली आहे. त्याच्यानंतर आपण त्यात टाकलं आहे जिरा टाकला आहे, जिऱ्याचा तडका ऑसम. Then आपण टाकलं आहे लसूण पाकळ्या पीसेस आणि आपण टाकतो आहे आता कढीपत्ता. छानपैकी खमंग वास सुटला आहे. पिठलं म्हणजे की हिंग आलाच, हिंगाशिवाय पिठल्याला चव नाही, त्यामुळे तुम्ही त्यात हिंग पण टाकायचा आहे. आणि नंतर छानपैकी तडका झाला, त्यात आपण आता कांदा कट केलेला, बारीक कट केलेला कांदा टाकूया. वाव, किती छान सुगंध सुटला आहे. मग खळ हळदी पावडर टाकूया आणि मग टाकूया एव्हरेस्ट का तिखा लाल. मी एव्हरेस्टच यूज करते. आणि सॉल्ट. हे चांगलं थोडं होऊ द्यायचं फाय टू टेन मिनिट. बघा, ते म्हणजे कांदा आपला सॉफ्ट झाला पाहिजे. कांदा सॉफ्ट झाला छानपैकी, मग त्यात आपण टाकणार आहोत आपण कापलेली कॅप्सिकम, शिमला मिर्च. ती शिमला मिरची आपण त्यात कट करून टाकली आणि तिला छानपैकी परतवून घेतलं. वा, जो वास सुटला होता ना, अगदी ऑसम होता. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. बघायला एवढं टेस्टी आहे तर खाण्यासाठी किती टेस्टी राहील ना. आणि नंतर आपल्याला तिला फाईव्ह मिनिट कुक करायची आणि नंतर आपल्याला तिच्यात ड्राय बेसन टाकायचं आहे. ही माझी माझी सिग्नेचर डिश आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदा जर तुम्ही ही बनवली ना, तुम्ही सारखं सारखं हेच बनवणार.
आणि तुमच्या घरात नेहमी सिमला मिरची येणार म्हणजे येणारच. ठीक आहे. नंतर मग त्याला काय करायचं आहे, थोडं तुम्हाला पाणी टाकायचं आहे, जास्त एक्सेस नाही, थोडंसं टाकायचं आहे आणि त्याला कमी गॅसवर झाकण झाकून होऊ द्यायचं आहे आणि अधूनमधून त्याला पलटवत राहायचं आहे. झाकणी काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चांगलं परतवायचं आहे. आणि मी दुसऱ्या साईडला पोळ्या करायला घेतल्या. ह्या अगदी गावरान पद्धतीच्या पोळ्या आहे, बऱ्याच लोकांना आवडत नाही, बट ह्या पो पोळ्या जास्त सॉफ्ट होतात, खायला पण छान लागतात. सगळ्यात पर प्रथम आपल्याला एक छोटा राऊंड घ्यायचा आहे आणि त्या राऊंड पोळ्या पो पोळीचा छोटा गोळा घेऊन त्याला आपल्याला सर्कल बनवायचं आहे. सर्कल बनल्यावर त्याला तेल लावायचं, मग पीठ, मग अजून त्याला एक फोल्ड करायचं अर्ध्यामधून आणि अजून एक फोल्ड करायचा आहे आणि त्याला हाताने त्याच्या ज्या एजेस सगळ्या आपल्याला बंद करून घ्यायच्या आहे. आणि नंतर मग पीठ लावून आपल्याला ती पोळी गोल अशी लाटायची आहे. ही पोळी अशी फुगते टमाटमाटमा आणि खायला पण एकदम लुसलुशीत, मऊसूत आणि छान होते. तेलाची पोळी असते ही, त्यामुळे ती टिकते पण बराच वेळ आणि छान पण लागते. तुम्ही छानपैकी तिला लाटून घ्या राऊंड, आणि राऊंड लाटून झाल्यानंतर आपली पोळी फायनली झाली आहे. आणि तव्यावर गॅस कमी करून आपण ती पोळी आता टाकणार आहोत आणि आपण ती टाकली आहे. आणि बघा माझी पोळी कशी टमाटमा फुगते, फुगते की नाही पोळी, फुगली फुगली पोळी. आणि नंतर मग तेल टाका आणि तेल टाकल्यानंतर झुणका आपला <coughs> थोडा परतवून घ्या. परतवून घेतल्यानंतर बघा माझी पोळी छानपैकी फुगली आहे, सॉफ्ट झाली आहे ती आता. आणि मी ती आता काढून घेणार आहे. आणि तिला आधी काढून घेण्याच्या आधी तिला छानपैकी शेकून घ्यायचं आहे, मऊसूत होईल अशी. मऊसूत झाली की आपल्याला ती एका साईडला काढून घ्यायची आहे. ठीक आहे, झालं आहे आपली पोळी रेडी, झुणका रेडी. या शॉम. आता मी कांद्याला छानपैकी अस्सल गावरान स्टाईलने ढुबॅक ढुबॅक करते आणि कांद्याला फोडते. त्या कांद्याची टेस्ट तेव्हाच येते ना, खरंच येते टेस्ट. मग मी पोळी घेतली, दोन पोळ्या घेतल्या, एक पोळी घेतली, नंतर त्याच्यावर दुसरी पोळी टाकली आणि आपला झुणका आणि भाकरी रेडी. या तुम्ही खायला, लाईक करा. Thank you.